नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे सर्व चालू घडामोडीचे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा 76वा. या पाठमध्ये आपण 1 एप्रिल 2024चे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बघता असतील ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे, मेजर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? मेजर ध्यानचंद जीवन गौरव विचारला आहे, खेलरत्न पुरस्कार विचारला नाही. तर बघा मेजर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार हा बघा पर्याय ड अशोक कुमार यांना प्रदान करण्यात आला आहे. कोणता पुरस्कार? तर मेजर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार हा कोणाच्या वतीने देण्यात येतो? तर बघा हॉकी इंडियाच्या वतीने हा बघा देण्यात येतो आणि हाच मेजर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार हा अशोक कुमार यांना प्रदान करण्यात आला आहे. त्याचबरोबर बघा कन्फ्यूज होण्यासारखा दुसराच प्रश्न काय आहे, तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा पर्याय अ चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रँकी रेड्डी यांना बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. आणि आता इथे काय विचारलंय, जीवन गौरव पुरस्कार, तर अशोक कुमार. त्यानंतर बघा पर्याय क आहे हार्दिक सिंह. तर हार्दिक सिंह हा बघा हॉकी इंडियाच्या वतीने देण्यात येणारा वर्षातील सर्वोत्तम हॉकीपटूचा बलबीर सिंह वरिष्ठ पुरस्कार हा बघा हार्दिक सिंह यांना प्रदान करण्यात आला. कुठला? तर 2023 वर्षातील सर्वोत्तम हॉकीपटूचा बलबीर सिंह वरिष्ठ पुरस्कार हा हार्दिक सिंह यांना प्रदान करण्यात आला. आणि यांनाच बघा 2023 या वर्षातील सर्वोत्तम हॉकीपटूचा पुरस्कार हा देखील हार्दिक सिंह यांनाच प्रदान करण्यात आला होता. दुसरा प्रश्न आहे, 7 एप्रिल 2024 पासून बॉर्डर मार्च मोहीम कोण लॉन्च करणार आहे? तर बघा पर्याय अ सोनम वांगचुक. सोनम वांगचुक हे बघा 7 एप्रिल 2024 पासून बॉर्डर मार्च मोहीम ही बघा लॉन्च करणार आहेत. तिसरा प्रश्न आहे, संघ लोकसेवा आयोगामध्ये संचालकपदी कोणाची निवड झाली आहे? तर संघ लोकसेवा आयोग म्हणजे UPSC.
तर UPSCच्या संचालकपदी बघा कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय क हंसा मिश्रा. हंसा मिश्रा यांची बघा UPSC किंवा संघ लोकसेवा आयोगामध्ये संचालकपदी निवड झाली आहे. तर अध्यक्ष सध्या कोण आहेत? मनोज सोनी हे UPSCचे सध्याचे अध्यक्ष आहेत. स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर 1 ऑक्टोबर 1926, 1 ऑक्टोबर 1926 साली MPSC आपलं UPSC म्हणजे संघ लोकसेवा आयोगाची स्थापना झाली होती. मुख्यालय आहे बघा नवी दिल्ली या ठिकाणी. त्यानंतर बघा पर्याय अ आहे रजनीश शेठ. तर रजनीश शेठ यांची बघा MPSCचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे रजनीश शेठ यांची. आणि राहुल सिंह हे बघा CBSEचे अध्यक्ष म्हणून बघा राहुल सिंह यांची नुकतंच निवड झाली आहे. चौथा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्कार 2024 ने कोणास सन्मानित करण्यात आले आहे? तर बघा पर्याय क मीना चरंदा. मीना चरंदा यांना बघा आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्कार 2024 ने बघा नुकतंच सन्मानित करण्यात आले आहे. आता पर्याय पाहूया. तर बघा महाराष्ट्राचा महागौरव पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला होता? तर निखिल वाघ यांना महाराष्ट्राचा महागौरव पुरस्कार. त्यानंतर बघा पर्याय ड आहे उमा लेले. तर उमा लेले यांना बघा महाराष्ट्र गौरव पुरस्कार, महाराष्ट्र गौरव पुरस्काराने उमा लेले यांना सन्मानित करण्यात आले होते. आणि पर्याय ब आहे बघा विभावरी आपटे. तर विभावरी आपटे यांना बघा दिदी पुरस्कार, दिदी पुरस्कार याने बघा नुकतंच विभावरी आपटे यांना सन्मानित करण्यात आले आहे. पाचवा प्रश्न आहे, इंद्र INDRA हे ॲप नुकतेच लॉन्च करण्यात आले, तर ते बघा कशाच्या संबंधित आहे? तर बघा पर्याय क हवामान, हवामानाच्या संबंधित आहे. बघा इंद्र INDRA हे ॲप बघा हवामान या विषयाशी संबंधित आहे आणि ते बघा नुकतंच लॉन्च करण्यात आले आहे. आणि काही दिवसांपूर्वी बघा हवामानविषयक उपग्रह कोणता लॉन्च करण्यात आला होता? तर बघा इनसॅट 3DS हे जे काही उपग्रह आहे बघा हे हवामानविषयक उपग्रह बघा इस्रोने लॉन्च केले होते काही दिवसांपूर्वी. सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राजभवन मुंबई येथे कोणाच्या हस्ते सागरी सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले? तर बघा महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते बघा महाराष्ट्र राजभवन मुंबई येथे बघा सागरी सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. कोठे करण्यात आले? मुंबई या ठिकाणी. कशाचे? सागरी सप्ताहाचे उद्घाटन कोणी केले? रमेश बैस.
सातवा प्रश्न आहे, अंधत्व प्रतिबंध सप्ताह दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? तर पर्याय ब 1 एप्रिल ते 7 एप्रिल. 1 एप्रिल ते 7 एप्रिल या कालावधीमध्ये बघा अंधत्व प्रतिबंध सप्ताह बघा दरवर्षी साजरा करण्यात येतो. आठवा प्रश्न आहे, गोवाच्या जायफळ टॅफी किंवा कँडीला पेटंट मिळाले आहे, त्याची प्रक्रिया गोवाच्या ICAR केंद्रीय तटीय कृषी संशोधन केंद्रात कोणाच्या नेतृत्वात विकसित करण्यात आली आहे? तर बघा पर्याय ड doctor AR Desai. Doctor AR Desai यांच्या नेतृत्वात बघा ही विकसित करण्यात आली आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्या राज्याच्या बघा जायफळ टॅफी कँडीला पेटंट मिळाला आहे? तर बघा गोव्याच्या जायफळ टॅफी कँडीला पेटंट मिळाला आहे आणि त्याची प्रक्रिया गोव्याच्या ICAR केंद्रीय तटीय कृषी संशोधन केंद्रात बघा करण्यात आली आहे. कोणाच्या नेतृत्वाखाली? तर डॉक्टर AR Desai. प्रश्न काहीही विचारला जाऊ शकतो. नववा प्रश्न आहे, हॉकी इंडियाच्या पुरस्कारांमध्ये कोणाला सर्वोत्तम गोलरक्षक पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे किंवा देण्यात आला आहे? तर बघा पर्याय ब PR Sreejesh. PR Sreejesh यांना हॉकी इंडियाच्या पुरस्कारांमध्ये सर्वोत्तम गोलरक्षक पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. त्याचबरोबर आता मगाशी आपण पाहिले हार्दिक सिंह, तर हार्दिक सिंह यांना 2023 वर्षातील सर्वोत्तम हॉकीपटूचा बलबीर सिंह वरिष्ठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे हार्दिक सिंह यांना. दहावा प्रश्न आहे, गगनशक्ती 2024 हा सर्वात मोठा लष्करी सराव कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर बघा पर्याय ड जैसलमेर राजस्थान या ठिकाणी गगनशक्ती 2024 हा सर्वात मोठा लष्करी सराव हा बघा आयोजित करण्यात आला आहे. 11वा प्रश्न आहे, गमाने नावाचे चक्रीवादळ कोणत्या देशात आले आहे? तर पर्याय ब मादागास्कर. मादागास्कर या देशामध्ये बघा गमाने नावाचे चक्रीवादळ नुकतंच आले आहे. 12वा प्रश्न आहे, 2023 वर्षातील सर्वोत्तम हॉकीपटूचा बलबीर सिंह वरिष्ठ पुरस्कार हा बघा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय क हार्दिक सिंह. हार्दिक सिंह यांना बघा 2023 वर्षातील सर्वोत्तम हॉकीपटूचा बलबीर सिंह वरिष्ठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला. 13वा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणच्या सांझी क्राफ्टला GI tag प्रदान करण्यात आला आहे? तर UPच्या बघा मथुरा, UP राज्यातील मथुरा या ठिकाणच्या सांझी क्राफ्टला बघा GI tag प्राप्त झाला आहे.
14वा प्रश्न आहे, FICCI ladies ऑर्गनायझेशनचे 41वे राष्ट्रीय अध्यक्ष कोण बनले आहेत? तर पर्याय ब जयश्री दास वर्मा. या बघा, FICCI ladies ऑर्गनायझेशनचे 41वे राष्ट्रीय अध्यक्ष बघा बनल्या आहेत. 15वा प्रश्न आहे, भारताच्या इतिहासातील वायकोम सत्याग्रहाला किती वर्ष पूर्ण झाली आहेत? पर्याय ब 100 वर्षे. भारताच्या इतिहासातील वायकोम सत्याग्रहाला 50 वर्ष पूर्ण झाले आहेत. 16वा प्रश्न आहे, भारताचा टेनिसपटू टिंबटिंब आणि ऑस्ट्रेलियाचा टेनिसपटू मॅथ्यू एबडेन यांनी मियामी ओपन टेनिस स्पर्धेचे पुरुष दुहेरीचे विजेतेपद पटकावले आहे. तर बघा, पर्याय क रोहन बोपन्ना. भारताचा टेनिसपटू रोहन बोपन्ना आणि ऑस्ट्रेलियाचा टेनिसपटू मॅथ्यू एबडेन यांनी बघा मियामी ओपन टेनिस स्पर्धेचे पुरुष दुहेरीचे ते विजेतेपद नुकतंच पटकावले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे बघा महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.